नमस्कार, मी गौरी सारंग, पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीने. तर लोकलमधून पड-, पडून आता तीन महिन्यात एकशे एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. रखडलेले प्रकल्प मर्यादित फेऱ्यांमुळे आता जीवघेण्या प्रवासाची ही वेळ आल्याचं समोर येत आहे आणि विविध घटनांमध्ये तीन महिन्यात पाचशे पासष्ट जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. आणि महत्त्वाची बातमी आपण ही पाहतोय. अनेक मुंबईकर या लोकलमधून प्रवास करत असतात आणि या लोकलमधून पडून तीन महिन्यात एकशे एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. अतिशय धक्कादायक अशी ही बाब आहे आणि रखडलेले प्रकल्प मर्यादित फेऱ्यांमुळे ही जीवघेण्या प्रवासाची वेळ प्रवाशांवर ओ-, ओढावलेली आहे आणि या विविध घटनांमध्ये तीन महिन्यात जवळपास पाचशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय आणि ही आकडेवारी अतिशय गंभीर असल्याचं समोर येत आहे. तर अनेक अनेक मुंबईकर हे लोकलने प्रवास करतात, त्यांच्या दिवसाची सुरुवात ही लोकलने प्रवास करताना होते आणि याच लोकलमधून पडून तीन महिन्यात एकशे एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक अशी बाब समोर आलेली आहे. आणि या सर्व घटनांमुळे जे रखडलेले प्रकल्प आहेत, मर्यादित फेऱ्यांमुळे जीवघेण्या प्रवासाची वेळ ही प्रवाशांवर आलेली आहे.